काय भावा, आज बनवूया कोल्हापुरी सुरमई मसाला फ्राय.
अरे.
होय, फ्रायच करतोय आम्ही.
मुंबईमध्ये?
हो.
हे पण कोल्हापूरचे मसाले का?
हो, कोल्हापूरचे. चला बनवूया. हे बघा, हा सुरमई आहे, मस्तपैकी सुरमई आहे, लय भारी.
ताजी.
आम्ही कोल्हापुरी लय भारी, जगात भारी, महाराष्ट्रात, इंडियात.
काय बात कर.
या.
हा आता कोल्हापुरी मसाला लावूया. हा आमचा कोल्हापुरी मसाला हा लावायचा आहे.
काकी, आपलं नाव?
लता शेटके.
मूळ कुठले तुम्ही?
कोल्हापूर.
प्रॉपर खुद्द कोल्हापूर.
प्रॉपर.
अरे.
आम्ही कोल्हापुरी लय भारी,
जगात भारी काय?
जगात भारी कोल्हापुरी.
जगात भारी कोल्हापूर.
आता आले मुंबईमध्ये.
मासा विकाय.
मासा विकायला?
नाही, मसाले.
आमचा तांबडा पांढरा
नाही नाही नाही.
हां.
आणि मासा फ्राय, फिश फ्राय,
मस्तपैकी लावलेली आहे आणि साईज पण खूप मोठी आहे.
सोलकढी नाही.
सोलकढी, बोंबील फ्राय, सुरमई,
हा काकी, साईज पण.
अगं त्याला ए बाई लय लावू नको, लावायचं.
सुरमई आहे, बोंबील आहे, प्रॉन्स आहेत.
अरे वा. आता हे पण फ्रायसाठी रेडी करतोय ना?
हो.
अगं त्याला मीठ लावायचं आहे.
मग काकी, व्यवसाय कशी वाटचाल?
हा, उत्तम आहे.
व्यवसाय कसे वळाला तुमचा? तर कोल्हापूरला पण व्यवसायच आहे का जेवणाचा?
हो हो, मी क्लास घेते, कुकिंग क्लास घेते.
आम्ही फेस्टिवलला.
अरे सुपर.
मी एक 300-350 पदार्थ बनवते.
350 पदार्थ.
अरे बापरे.
दिवाळीच्या सगळ्या ऑर्डरी घेते.
वा, तुमचा नंबर काय ऑर्डरसाठी?
माझा नंबर आहे 7218673535.
अच्छा, कोणी पण ऑर्डर केली तर तुम्हाला देऊ शकते ना?
हो.
मग कोल्हापूरकरांना जर खायचं असेल, आता कोल्हापूरकरांना चिकन 65, आप्पे आप्पे आणि ते खाऊन कंटाळा आला इथं थालीपीठ.
ऑल सगळे. तरी वेगळे देणार, काहीतरी देणार.
आता असं काहीतरी सुरमई बिरमई पाहिजे असेल, सी फूड, तर कुठे यायचं कोल्हापूरमध्ये?
कोल्हापूरमध्ये यायचं बावड्यामध्ये लाईन बाजार.
हां, अच्छा, बावड्यामध्ये लाईन बाजार.
लाईन बाजार, बंटी पाटील माहीत आहेत का?
हां हां, अच्छा, त्यांच्या एरियामध्ये.
सतेज पाटील, त्यांच्या एरियात आहे.
अच्छा.
हे बघा, आता ही सुरमई मुरवत ठेवली होती, आता ही मी फ्राय करत आहे. हा आपला रवा, हा आता फ्राय करण्यासाठी मी घालत आहे. दोन्ही बाजूने हा लावून घ्यायचा आहे. हे तेल पण जरा सोडत आहे, सोडत आहे. आता मी तेलामध्ये सोडत आहे.
काय?
हा कोल्हापूरमध्ये बावड्यामध्ये या, बावड्यामध्ये मिळेल लाईन बाजार.
अरे वा.
कोल्हापूरमध्ये काय काय खायला प्रसिद्ध आहे?
कोल्हापूरमध्ये तांबडा पांढरा आहे, सुरमई आहे, बोंबील आहेत, प्रॉन्स आहेत,
हां,
वडापाव कुणा चांगला आहे?
वडापाव आहे.
वडापाव कुणा चांगला आहे?
वडापाव आणि का
तुम्हाला कोणता आवडतो? कोणाचा आवडतो वडापाव?
मला झाडाखालचा एक वडापाव आवडतो.
झाडाखालचा वडापाव आवडतो.
झाडाखालचा
अरे विसरलो, झाडाखालचा. परत हॉटेल शेजारी.
हो.
अरे.
हायवेला.
हा,
बघा आता मस्त फ्राय होते त्या.
आणि तुम्हाला मिसळ कोणाची आवडते?
बावड्यातली.
बावड्यातली.
हो,
आणि ठोंबरे आणि फडतरे नाही आवडत? नाही.
बावड्यातली एक नंबर आहे.
बावड्यातली एक नंबर मिसळ.
आम्ही नक्की ट्राय करू परत आल्यावर.
करा करा.
कोल्हापूरकरांना नॉनव्हेज जास्त खायला आवडतं का व्हेज आवडतं?
व्हेज नाही, नॉनव्हेज.
नॉनव्हेज.
झणझणीत.
झणझणीत.
सर, आवरा हो, कस्टमरचं द्यायचं आहे.
झालेलं. ही सुरमई काढून घेत आहे. आता याच्यासोबत कांदा लिंबू देत आहे.
अच्छा.
आणि वरून कोथिंबीर.
कोथिंबीर बी टाकलेली आहे सजावटीसाठी.
अरे वा, झालं आपलं रेडी.
हा मावा खावा आता सुरमई.
नक्कीच खाणार. एवढं तुम्ही प्रेमाने कोल्हापूरकरांनी बनवून दिलेली ही सुरमई कोल्हापूरमध्ये खूप रेअर मिळते. नक्कीच ट्राय करणार काकू.
हा, thank you, thank you sir.
मंडळी, ट्राय करूया.
Try करूया.